Sarnaik.
धन्यवाद सभापती महोदय. सुधारित आरक्षणानुसार आदिवासी बहुल जिल्ह्याकरिता सुधारित नियमावली विहित करण्याबाबतचा हा विशेष उल्लेख आहे. सन्मान्य सभापती महोदय, सामान्य प्रशासन विभागाकडून सुधारित आरक्षणानुसार आदिवासी बहुल जिल्ह्यांकरिता एक विशिष्ट बिंदू नामावली विहित केली जात असते. परंतु दिनांक 27 फेब्रुवारी 2024च्या सुधारित आरक्षण दर्शविणाऱ्या शासन निर्णयानंतर आदिवासी बहुल जिल्हाकरिता सुधारित बिंदू नामावली दर्शविणारा शासन निर्णय निर्गमित झालेला नाही. माननीय सभापती महोदय, आदिवासी बहुल जिल्हे जे आहेत धुळे, नंदुरबार, यवतमाळ, पालघर इत्यादी 8 जिल्ह्यातील शैक्षणिक संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, आरोग्य विभाग, अंगणवाड्या, बांधकाम विभाग, कृषी विभाग इत्यादी भरती रखडलेली आहे, भरतीच बंद झालेली आहे साहेब.
आम्ही दिलेली चिठ्ठी वाचा सरनाईक साहेब.
आणि सध्या पवित्र पोर्टल टप्प्यामध्ये 2ची भरती प्रक्रिया सुरू असून या सुधारित बिंदू नामावली अभावी या आदिवासी बहुल जिल्ह्यातील शैक्षणिक संस्थांना नोंदणी करता येत नाही.
ठीक आहे. आलं झालं, टेबल झाला आपला. विक्रांत पाटील.